LTV तारा तुटून शेतात लागलेल्या आगीत ऊस जळून खाक. शशिकांत सूर्यवंशी यांच्या मालकीच्या काझीपूर शिवारातील एका 6 एकरात लावलेला ऊस जळून खाक झाला आहे. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे शेतातील LTV तारा तुटून शॉर्ट सर्किट झाल्याने ही घटना घडली असल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. या ओढावलेल्या संकटामुळे शासनाकडून त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्याने केली आहे. शहरातील शशिकांत सूर्यवंशी यांची शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय असून काजीपूर शिवारात त्यांची शेती आहे. त्यांनी आपल्या 6 एकर क्षेत्रात ऊसाची लागवड केली होती. लवकरच शेतात ऊस तोडणीला सुरुवात होणार होती, मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. LTV तारा तुटून शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागलेल्या आगीत संपूर्ण 6 एकरावरील ऊस जळून खाक झाला आहे. त्यात अंदाजे 250 ते 300 टन ऊस जळला आहे. त्याचबरोबर शेतातील ठिबक सिंचनाच्या नळ्या देखील जळल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखोंचं नुकसान झाले आहे. दरम्यान आसमानी संकटाबरोबरच महावितरणाचे सुलतानी संकट कोसळल्याने संबंधित शेतकरी पूर्णतः हताश झाले आहेत. या शिवारातून महावितरणाचे विजेचे खांब टाकण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी तारांमध्ये अंतर कमी होऊन घर्षण होते, त्यामुळे अनेक तारा जीर्ण झाल्या आहेत. त्यामुळे देखील शॉर्ट सर्किट होत असल्याचं बोललं जात आहे. अशाच प्रकारे शॉर्ट सर्किट होऊन ऊस जळण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. संपूर्ण वर्षभर मेहनत करून जगवलेले ऊसाचे पीक ऐन तोडणीस आले असताना विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे डोळ्यादेखत जळून खाक झाल्याने यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या ओढावलेल्या संकटामुळे शासनाकडून त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.